सहा वाजता मैदान खाली करायची जबाबदारी तुमची आहे, कारण पाच वाजून अठ्ठावन्न वाजता तुम्ही आम्हाला आदेश दिलेला आहे. आम्ही न्यायालयाचा भंग करत नाही, न्यायालयाच्या आदेशाचा भंग करत नाही. न्यायालयाला विचारावं लागेल की ही सगळी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी न्यायालयानं किती वेळ दिलेला होता आणि पोलिसांनी आमच्यापर्यंत तो आदेश किती वाजेपर्यंत पोहोचवला. रात्री अपरात्री आमच्या भगिनी आहेत, या कुठे जाणार, त्यांच्या सुरक्षिततेचं काय? आमचे दिव्यांग या ठिकाणी आहेत, त्यांचं काय, त्यांनी कुठे जायचं? या साऱ्या, कारण संविधानानं यांनाही काही अधिकार दिले आहेत, संविधानानं प्रशासनावर यांचीही काही जबाबदारी टाकलेली आहे, आमच्या भगिनींची सुद्धा काही जबाबदारी टाकलेली आहे. यांची तुम्ही काय व्यवस्था करणार आहात याचं सुद्धा उत्तर मिळालं पाहिजे. आणि मी Devendra Fadnavis आंना एवढंच सांगतो, रडीचा डाव खेळायला सुरुवात तुम्ही केलेली आहे. आगे आगे देखो होता है क्या, आगे आगे देखो होता है क्या. हे काय आम्हाला कळत नाही काय? मगाशी बच्चूभाऊनी सांगितलं तसं, अरे दहा शेतकरी दररोज आत्महत्या करतायत, चिखलात लोळून लोळ आत्महत्या करताय, त्यावेळी या न्यायव्यवस्थेचे डोळे फुटले होते का? या न्यायव्यवस्थेच्या हाताला लखवा मारला होता का? का सोमोटो याची दखल न्यायालयाने घेतली नाही? आम्हाला काही अधिकार आहे, कारण संविधानानं न्यायव्यवस्थेला जसा अधिकार दिलेला आहे तसा आम्हाला सुद्धा या देशाचे नागरिक म्हणून काही प्रश्न विचारायचा अधिकार दिलेला आहे. भलेही न्यायालयाचा अपमान केला म्हणून आमच्यावर तुम्ही गुन्हे दाखल कराल, पण मी तुमच्या अंतरात्म्याला विचारतो, कधीतरी एकदा शेवटचा श्वास घेत असताना या ऑर्डरवर सही करताना तुमचे हात थरथरले नाहीत काय, हा प्रश्न विचारा. अरे कोण आहे ती माणसं? गरीब माणसं, सरकारच्या धोरणामुळे शेती तोट्यात आलेली माणसं आहेत. यांच्या नादानपणामुळे नव्हे, त्यांच्या आळशीपणामुळे नव्हे, सरकारच्या धोरणामुळे सोयाबीन स्वस्तात विकावा लागला, सरकारच्या धोरणामुळे कांदा स्वस्तात विकावा लागला, सरकारच्या धोरणामुळे कापूस स्वस्तात विकावा लागला, सरकारच्या धोरणामुळे शेतीमाल स्वस्तात विकायला लागला आणि म्हणून तो आज कर्जाच्या खाईत सापडलेला आहे. त्या कर्जात रुतलेल्या शेतकऱ्याला अशा पद्धतीनं कायद्याचा वरवंटा फिरवून तुम्ही जर का नेस्तनाबूत करणार असाल तर खरोखरच हा देश कायद्यानं चाललेला आहे का कायद्या या प्रश्नानं चाललेला आहे, हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.